मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मीरा भाईंदरमध्ये अजूनही वाद पेटलेलाच आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मनसे मराठी एकीकरण समितीनं मोर्चाची हाक दिली. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारत दडपशाही करण्याचा प्रयत्न केला आणि यावरून चांगलाच वाद पेटल्याचं बघायला मिळालं. अखेर मराठी माणसाच्या एकजुटीसमोर पोलिसांनी माघार घेतली. बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
हा आवाज आहे मराठीचा, हा लढा आहे मराठी भाषेसाठीचा, हा एल्गार आहे मराठी द्वेष्ट्यांच्या विरोधातला. मीरा रोडमध्ये मराठी माणसानं आपली एकी दाखवत मोर्चाच्या माध्यमातून परप्रांतीयांना जोरदार प्रत्युत्तर दिलं.
बेपारी आहात, बेपार करा, आमचे बाप बनायचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर कानाखालीच बसेल. आणि आम्हाला मराठी असल्याचा नुसता गर्व नाही, आम्हाला माज आहे, माज. आणि आज आम्ही आमच्या एकजुटीने मराठी माणसाने त्याचा माज दाखवलाय. इथे येऊन माज नाही करायचा, इथे माज आमचाच चालणार.
आणि इथला तो एक आमदार आहे भिकारडा, तो नेहमी सांगतो की मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस 12-15% आहे, जेवढे आहेत तेवढे तुला पुरून उरणार एवढं नक्की आहे. त्यामुळे एक चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं मराठी माणूस कोणाला ऐकणार? आपली एकजूट.
परप्रांतीय व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चा विरोधात मराठी भाषकांकडनं मीरा रोडमध्ये मोर्चाची हाक देण्यात आली. पण या मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या मनसे नेते avinashjadhavांना मध्यरात्री ताब्यात घेतलं. पण तरीही मनसे मराठी एकीकरण समितीसह विविध मराठी संघटना रस्त्यावर उतरल्या. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारत दडपशाही सुरू केली. मोर्चास्थळी कार्यकर्ते जमू लागताच पोलिसांकडनं आंदोलकांची धरपकड सुरू झाली. बेस्ट बसमध्ये मनसे नेते आणि कार्यकर्त्यांना टाकत पोलीस स्टेशनला नेलं.
परप्रांतीयांना या ठिकाणी मोर्चा काढला दिला जातो, पण मराठी माणसाला मोर्चा काढला दिला जात नाही. ही महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या मराठी माणसाची गळचेपी आहे.
आपल्या घरात राहून आपल्याला हे आज मोर्चा करायला लागते, आपला हक्क मागायला लागते.
खरोखर आज ही मराठी माणूस आता ही वेळ गेला नाहीये. डोळे उघडा.
आज कोणाचा दबाव आहे? मराठी मातृभूमीवर मराठी लोकांना आपले मत एकता मांडून न देण्यासाठी कोणाचा दबाव आहे? इकडे मराठी बांधवांसोबत एकत्र येत आहेत नाही, फार दुर्दैव आहे आणि याविरुद्ध आम्ही मराठी माणसं लढणार आणि पुढे नक्कीच आम्हाला याच्यात यश मिळणार.
पोलीस मोर्चाला परवानगी देत नसल्यानं मनसे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले. पोलिसांनी कितीही अडवलं तरी मोर्चा होणारच असा पवित्रा आंदोलकांनी घेतला. आसपासच्या परिसरातून मराठी माणसांना मीरा रोडमध्ये येण्याचं आवाहन केलं. मोठ्या संख्येनं मराठी माणूस एकवटल्यामुळे पोलिसांना मोर्चा अडवणं अशक्य झालं.
ते व्यापारी बंद करू शकतात तर मराठी माणसांनी उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली पाहिजे. आज महाराष्ट्र बंद करून दाखवला पाहिजे आपण. आज या सगळ्या कार्यकर्त्यांना मराठीसाठी महाराष्ट्रात ठाणे जिल्ह्यात आपल्याला रस्त्यावर यावं लागतं, याच्यासारखी शर्मेने मान खाली घालायची बाब नाही. आज व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढला त्याला निवेदन नव्हतं दिलं, परमिशन नव्हती, त्यांचा मोर्चाला संरक्षण म्हणून तुम्ही इकडे फिरत होतात. तुम्हाला मराठी माणसाला रस्त्यावर येऊन शांततेने मोर्चा काढायला परवानगी लागते, या महाराष्ट्रात परवानगी लागते.
या मोर्चास्थळी ठाकरेंची shivsena आणि मनसेची युती पुन्हा एकदा बघायला मिळाली. मनसे नेते sandeepdeshpande, नितीन सरदेसाई तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन विचारे आणि विनोद घोसाळकर एकत्र दिसले. मनसे नेते avinashjadhav यांनी मोर्चास्थळी हजेरी लावताच मनसैनिकांनी त्यांना खांद्यावर उचलत एकच जल्लोष केला.
मोर्चाचा मागे काँग्रेस आणि उबाठा पण ह्या सोबत आहे. आज आपण बघा त्यामध्ये सगळे ते पॉलिटिकल तेच चालवत आहे. म्हणून हा भविष्यात अशा प्रकारचा होता कामा नये जिकडे लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण होऊ शकते, असं माझं तरी मत आहे. ह्या मोर्चाचा मागचा उद्देश काय, ह्याचा मागे कोण कोण त्याला तूल देतात, बऱ्याचदा दाखवायला वेगळं चेहरा असतो आणि करायला वेगळं चेहरा असतो. म्हणून या मोर्चाचं पोलिसांनी जे केलं असेल कारवाई, असं मला तरी वाटते त्या लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन सांभाळण्याकरता केली असेल.
मला वाटतं की सकाळी जे झालं ते आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न होता, पण पुन्हा ते लोक विसरले की आम्ही मराठी आहोत, आमच्या रक्तात छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त सळसळतं, त्याच्यामुळे आम्ही घाबरणाऱ्यातले मराठी माणसं नाही आहोत. तुम्ही कितीही आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केलात तरी आम्ही अंगावरच येणार. मी नेहमी सांगतो की तुम्ही आमच्याशी प्रेमाने वागा, आम्ही देखील तुमच्यावर प्रेम करू, पण तुम्ही जर आम्हाला डोळे दाखवलेत तर ते डोळे काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
वर्षानुवर्ष मुंबईत राहून सुद्धा मराठी न बोलणाऱ्यांच्या विरोधात मनसेनं खळखटाक सुरू केलंय. याच विरोधात 2 जुलैला मीरा भाईंदरमधील हिंदी भाषिक व्यापाऱ्यांनी एकवटत मोर्चा काढला. मुंबईमध्ये राहून आपली फुकाची ताकद दाखवणाऱ्या परप्रांतीय व्यापाऱ्यांना आज मराठी माणसानं आपली ताकद दाखवून दिली. त्यामुळे मराठी माणसांची एकजूट यापुढे अशीच कायम राहील अशी आशा करूयात.
युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहारवाल्यांची ना बंगालवाल्यांची, मारवाड्यांची ना गुजरात्यांची, ही राजधानी मराठमोळ्यांची.
Bureau report, Pudhari news, Mira road.